नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खुशबू महाराष्ट्राची. तर आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी दोनशे ग्राम गाजर किसून घेतला आहे, साखर, तूप आणि काजू बदाम बारीक कट करून घेतला आहे. तर चला आता आपण आधी काजू बदाम तळून घेऊ. मी इथे एका कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं होतं, त्या तूप गरम झालं, त्यामध्ये आता आपण हे काजू आणि बदामचे काप टाकून तळून घेऊ. काजू बदाम तळून झाले, आता आपण हे बाहेर काढू. आता आपण या तुपामध्ये किसलेला गाजर टाकून घेऊ. जोपर्यंत आपल्या गाजराचा कलर बदलत नाही तोपर्यंत कमी गॅसवर आपल्याला हे गाजर परतून घ्यायचे आहे. आता आपल्या गाजराचा कलर चेंज झाला आहे, तर मी दोन मिनटं परतून घेतलं. यामध्ये आता काजू आणि बदाम टाकू आणि साखर टाकून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपल्या साखरेला पाणी सुटतं, मग त्या पाण्यामध्येच आपल्याला दोन मिनटं हे गाजर शिजवून घ्यायचे आहे. कमी गॅसवर झाकून ठेवायचं. दोनशे ग्रॅम गाजराच्या किसला मी इथे पन्नास ग्रॅम साखर वापरली आहे. आता आपण हे दोन मिनटं गॅसवर आता आपण हे दोन मिनटं कमी गॅसवर झाकून ठेवू. बघा, मी दोन मिनटं झाकून ठेवलं होतं आपला गाजराचा हलवा. आता आपण बघू कसा झाला आहे ते. बघा, तयार झाला आहे आपला आता गाजराचा हलवा. दूध न टाकता पण खूप छान लागतो गाजराचा हलवा, असा बनतो. बघा, तयार झाला आपला गाजराचा हलवा. तुम्ही असा हलवा नक्की करून बघा. यामध्ये अजिबात दूध घातलेलं नाही आहे, तरी पण खूप सुंदर लागतो हा गाजराचा हलवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.